नमस्कार मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष असा आज आपण नैवेद्य केला आहे, तो म्हणजे दहीकाला किंवा गोपाळकाला. बहुतेक करून सगळ्यांना हा नैवेद्य खूप आवडतो, त्यापेक्षाही जास्त श्रीकृष्णाला हा नैवेद्य खूप आवडतो. सगळ्यात सोपी अशी रेसिपी आहे. जेव्हा श्रीकृष्ण सवंगड्यांबरोबर गाई वगैरे राखायला जायचा त्यावेळेला जे सवंगडी किंवा त्यांचे दोस्त मंडळी जे होते ना, जे काय काय न्याहारीसाठी आणायचे तो सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मिक्स करून जो काला केला जायचा ना आणि तो दह्यामध्ये कालवला जायचा, त्याला म्हणून दहीकाला असं म्हणतात. चला मग लगेच सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. तुम्ही जाड पोहे, पातळ पोहे, कोणतेही पोहे घेऊ शकता. आपण जे फोडणीच्या पोहेसाठी वापरतो ना ते पोहे मी इथे घेतलेत. सगळ्यात अगोदर हे पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. या प्रकारे एक चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे पोहे घालून स्वच्छ चाळून घेतले. त्यानंतर त्यामध्येच हे पोहे मी धुवून घेते. या प्रकारे दोन वेळा मी हे पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि असे या प्रकारे नितळत ठेवले, म्हणजे ते पोहे चांगले भिजतात. आता एक पाच मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता पोहे असे कोरडे झालेले आहेत आणि चांगले भिजलेले सुद्धा आहेत. आता आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये हे पोहे सगळे काढून घेऊया भिजवलेले. त्यानंतर आता उरलेले सगळे जिन्नस याच्यात एक एक करून घालायचेत. यामध्ये मी चिरमुरे घातलेत एक पाव वाटी, त्याचबरोबर इथे पाव वाटी मी लाह्या घातलेल्या आहेत, ज्वारीच्या लाह्या आहेत ह्या. त्याचबरोबर पाव वाटी इथे फुटाण्याची डाळ घातलेली आहे. पाव वाटी इथे मी सफरचंदाचे बारीक बारीक असे काप करून घेतलेत. त्याचबरोबर एक पाव वाटी इथे मी काकडीचे तुकडे घातलेत बारीक करून अगदी. त्याचबरोबर इथे अर्धा वाटी पेरूचे काप करून घेतलेत बारीक. त्याचबरोबर इथे अर्धा वाटी मी डाळिंबाचे दाणे घेतलेत. खरं तर ह्याला कुठलंही मोजमाप असं नाही आहे, तुम्ही कितीही प्रमाणात कुठल्याही गोष्टी इथे घेऊ शकता. श्रीकृष्णाबरोबर जे गाई चरायला सवंगडी यायचे ते सगळ्या सवंगड्यांनी जे जे काही न्याहारीसाठी पदार्थ आणलेले असायचे ते सगळ्यांचे पदार्थ एकत्र केले जायचे आणि त्याच्यामध्ये दही कालवून त्याचा काला तयार केला जायचा. त्याच्यामुळे या पदार्थांना काही विशिष्ट असं प्रमाण नाही आहे. आता हे सगळं एकत्र मी कालवलेलं आहे आणि आता याच्यामध्ये तुपाची फोडणी घालणार आहे मी. एक चमचा इथे तूप गरम करून घेतलेलं आहे अगदी कडकडीत असं मस्तपैकी. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, जिरे चांगले फुललेत. त्यानंतर इथे शेंगदाणे घातलेले आहेत आणि हिंग घातलेला आहे. शेंगदाणे इथे आपल्याला तळायचे नाही आहेत, फक्त या तुपामध्ये मी परतून घेणार आहे. तुम्ही कच्चे शेंगदाणे फुटाण्याबरोबर घातले तरीसुद्धा चालू शकतो. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आता आणि मस्त ही हिंगाची जिऱ्याची चरचरीत तुपाची फोडणी यामध्ये घालायची आणि सगळं पुन्हा मिक्स करून घ्यायचं. हा दहीकाला श्रीकृष्णाला अतिशय आवडतो आणि त्याचबरोबर चवीला अतिशय छान होतो. पौष्टिक असा हा पदार्थ आहे, त्याच्यामुळे एरवी तेरवी नाश्त्याला सुद्धा खाण्यासाठी अतिशय उत्तम असा पर्याय आहे.
सगळी फोडणी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटला आपल्याला याच्यामध्ये मीठ आणि साखर घालायची आहे. मी इथे साखर घेतलेली आहे, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करा, पण घातली तर चव खूप छान येते. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे एक कप मी साईचं दही घेतलेलं आहे आणि हे दही चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. यामध्ये साईचं दही घातलं ना की चव खूप छान येते. अगदी चांगलं फेटून हे दही याच्यामध्ये घालायचं आणि सगळे जिन्नस व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचेत. आपला हा पौष्टिक असा दहीकाला इथे तयार होईल. रेसिपी तुम्हाला कशी वाटली की नाही नक्की मला कमेंट करून सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि फेसबुकवर माझा व्हिडिओ जर बघत असाल तर फेसबुक पेजला नक्की लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. आता दही घातल्यानंतर हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित अगदी मिक्स करून घेतलेले. त्यानंतर याच्यामध्ये गार्निशिंगसाठी मी वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, ऑप्शनल आहे. त्याचबरोबर थोडे डाळिंबाचे दाणे घातलेत म्हणजे खूप छान दिसतं असं. तुम्ही बघू शकता मस्त आपला हा दहीकाला इथे तयार झालेला आहे. आता आपण श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवूया. जन्माष्टमी दिवशी नक्की तुम्ही हा प्रसाद करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मी इथे केळीच्या पानावरती हा दहीकाला घातलेला आहे आणि वरतून तुळशीचं पान ठेवायचं म्हणजे आपला हा नैवेद्य परिपूर्ण असा झाला. आपला इथे दहीकाला किंवा गोपाळकाला जन्माष्टमीसाठी तयार आहे.